नमस्कार, माझं नाव माधुरी सेंगरे आहे. मी सखी महिला बचत गट महाकाली नगर मानेवाडा या गटाची सदस्य आहे. आमचा गट हनुमान झोन अंतर्गत चालतो. या मी पी एम स्वनिधीचे दहा हजाराचे लोन उचलले आहे. त्यासाठी आम्हाला आमची गटाचे मॅडम देशमुख मॅडम यांनी कॉपरेट केलं आहे. त्यांनी वेळोवेळी मेसेज पाठवून आणि फोन वगैरे करून आम्हाला ह्या लोनची माहिती दिली आहे. माझी दोन इन्स्टॉलमेंट केलेलं आहे. याच्यानंतरही मी वीस हजाराचं आणि नंतर पन्नास हजाराचं लोन पण उचलणार आहे. हे आम्हाला स्वनिधीचं लोन म्हणजे मिळालं आहे, यासाठी मी शासनाची आणि आमच्या हनुमान झोन आणि मॅडमची आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी माधुरी सुधीर दुर्वे. माझं महालक्ष्मी महिला बचत गट आहे, मी त्याची अध्यक्ष आहे. मी स्वनिधीचं दहा हजाराचं लोन कॉर्पोरेशनतर्फे श्रीमती ज्योत्स्नाताई देशमुख मॅडमने मला सहकार्य करून मला ते दहा हजाराचं लोन मिळालं आणि आता मी ते प्रामाणिकपणे भरल्यामुळे मला वीस हजाराचं लोन, त्यानंतर पन्नास हजाराचं लोन, असे सरकारचे जे जे लोन आहे ते व्यवस्थितपणे जर आपण भरले तर आपल्याला संपूर्णपणे प्राधान्य मिळून व्यवस्थितपणे आपल्याला ते परतफेड केल्यामुळे समोरसमोरचे लोन मिळतात. आणि खूप काही हे करण्याची गरज नाही, कारण की खूप कमी इंटरेस्टमध्ये आपल्याला खूप जास्त बेनिफिट मिळते आणि व्यवस्थितपणे आपल्याला कॉपरेट करतात जे काही अधिकारी आहेत, तर व्यवस्थितपणे आपण ते परतफेड करावी आणि त्याचा लाभ घ्यावा. आणि जे जे योजना आहे त्या वेळोवेळी आपण जर त्यांना जर सहकार्य केलं तर आपल्याला खूप काही आपली असं दाखवू शकतो की बा आपण एक चांगला व्यवसाय करू शकतो. आणि महिलांकरिता हे खूप महत्त्वाचं आणि चांगलं आहे की आपण आपले सरकार आपल्याला त्याकरिता मदत करत आहे आणि आपण चांगल्या तऱ्हेने तो व्यवसाय सुरू करून खूप काही आपली प्रगती करू शकतो. आता चूल आणि मूल हे संपवून आपण समोर जायला पाहिजे असं माझं तरी मत आहे.
आणि लवकरात लवकर सर्वांनी लोनचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त लोन घेऊन भराभर आपल्या आपली प्रगती करावी.
माझं नाव अर्चना मेश्राम, हुडकेश्वर, नागपूर. अ, मला टी बी क्षयरोग झाला होता. क्षयरोगाचं माझं सहा महिन्यापासून ट्रीटमेंट चालू होतं आपलं हनुमाननगर झोनमधून आणि अ, मला अ, सहा महिन्यामध्ये पूर्ण औषधी करून मला खूप रिलीफ मिळालं. आता मी एकदम ओके आहे आणि मला पैशाचा लाभ पण मिळाला. याच्यासाठी मी गव्हर्नमेंटचे खूप खूप धन्यवाद.
माझं नाव आहे निशा मधुकर वाघमारे. मी वकीलपेठ, नागपूर इथे राहते. मला प्रधानमंत्री स्वयंनिधीचं लोन मिळालेलं आहे. माझा महि माझ्या गटाचं नाव आहे गुरु माऊली बचत गट. मला या अंतर्गत दहा हजाराचं लोन मिळालेलं आहे. त्यामुळे मला बँकेमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण आलेली नाही आहे आणि माझं तुरंत माझा बिझनेस पाहून मला तुरंत अकाउंटला दहा हजार रुपये हे त्यांनी ट्रान्सफर केलेले आहे. ही योजना खूप छान आहे. या योजनेमध्ये एक लोन क्लिअर झाल्यानंतर लगेच तुम्हाला दुसरं लोन मिळेल. असं प्रत्येक वर्षी हे लोन क्लिअर होऊन प्रत्येक वर्षी मिळेल आणि गव्हर्नमेंटची ही योजना खूपच छान आहे. भारत सरकारचा धन्यवाद.